हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर समाजकंटकाकडून केलेल्या दगडफेकीच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात सकल हिंदू समाजाच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलन, रास्ता रोको व निषेध करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी अकरा वाजता नाशिक रोड दत्त मंदिर सिग्नल येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. काही युवकांनी रस्त्यावरील वाहने अडवल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. यावेळी नाशिक रोड उपनगर व शहर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु घोषणा देत आंदोलन सुरू ठेवले. काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतले आहे. एक ते दीड तास हे आंदोलन सुरू असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची मोठी अडचण निर्माण झाली होती. त्यानंतर हातात भगवे निळे झेंडे घेत तसेच छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो घेऊन त्यांनी आपला मोर्चा नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे वळवला. पुतळ्याचे पूजन करून आंदोलन स्थगित करण्यात आले. महापुरुषांच्या वेळोवेळी विटंबना सहन करून घेणार नाही अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
पुणे nashik महामार्ग हिंदू मराठा समाजाच्या वतीने आंदोलन संशयित आरोपी आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी आणि जो त्यातील दोषींवर कडक कारवाई करावी अशी या ठिकाणी मागणी केली जात आहे. हा संपूर्ण निषेधार्थ.